जिल्हा परिषद शाळेतील एकोणसाठ हजार विद्यार्थ्यांची मिशन आरंभ परीक्षा पार, निकाल पंचवीस मार्चला जाहीर होणार. अहिल्यानगर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागामार्फत इयत्ता चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी मिशन आरंभ ही परीक्षा नुकतीच आयोजित करण्यात आली होती. ही परीक्षा मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षणाधिकारी प्राथमिक भास्कर पाटील यांच्या देखरेखीखाली जिल्ह्यातील तीनशे पंच्याऐंशी केंद्रांवर घेण्यात आली. एकूण एकोणसाठ हजार नऊ विद्यार्थी या परीक्षेस प्रविष्ट झाले होते. यातील शहाण्णव टक्के विद्यार्थी हजर होते. परीक्षेचा अंतिम निकाल पंचवीस मार्च रोजी W W W E D U primary A Nagar dot in या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. विद्यार्थ्यांनी सांगितले की या परीक्षेमुळे शिष्यवृत्ती परीक्षेची भीती दूर झाली असून आत्मविश्वास वाढला आहे. शिक्षण विभागानं घेतलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सकल संकल्पना स्पष्ट होत असून शिष्यवृत्ती परीक्षेचा पाया मजबूत होत आहे. तिसगाव येथील श्री वृद्धेश्वर विद्यालयात चारशे एकवीस विद्यार्थ्यांनी सराव परीक्षा दिली असून आतापर्यंत पंधरा चाचण्या घेण्यात आल्या आहेत, अशी माहिती केंद्र संचालक मिनीनाथ शिंदे यांनी दिली.
माझे नाव मिनीनाथ जगन्नाथ शिंदे. मी पदवीधर शिक्षक म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घाटशिरस या ठिकाणी कार्यरत आहे. माननीय भास्कर पाटील साहेब, शिक्षणाधिकारी अहिल्यानगर, आणि माननीय सी ई ओ आशिष येरेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मिशन आरंभ हा उपक्रम जिल्हा परिषदेने हाती घेतला आणि मिशन आरंभ सुरू झाला. इयत्ता पाचवी आणि आठवी या वर्गासाठी जी शिष्यवृत्ती परीक्षा होती त्याची पूर्वतयारी व्हावी या उद्देशाने मिशन आरंभ हा उपक्रम सुरू करण्यात आला. विद्यार्थी जादा तासाला येऊ लागले, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका सोडू लागले आणि त्यामुळं आज जी अंतिम परीक्षा मिशन आरंभ अंतर्गत होत आहे तर या परीक्षेचा विद्यार्थ्यांना निश्चितपणे भविष्यामध्ये फायदा होणार आहे. आणि इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीमध्ये जी शिष्यवृत्ती परीक्षा होत आहे या शिष्यवृत्ती परीक्षेच्या गुणवत्ता यादीमध्ये विद्यार्थी येतील अशी आम्हाला आशा आहे.
अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे सी ओ माननीय श्री आशिष येरेकर साहेब आणि शिक्षणाधिकारी साहेब माननीय श्री भास्कर पाटील साहेब यांचा हा एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम आहे मिशन आरंभ. यामुळे मुलांना एक प्रकारचा सराव झालेला आहे आणि सरावाने माणूस परिपूर्ण होतो हे त्यांनी लक्षात घेऊन मुलांचा परिपूर्ण पा सराव होण्यासाठी आणि भविष्यात त्यांना शिष्यवृत्तीच्या परीक्षा अगदी सोप्या पद्धतीने देता याव्यात यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आणि साहजिकच सततचा सराव झाल्यामुळे मुलांना इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा व इयत्ता आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा यामुळे सहजपणे देता येणार आहे. त्यामुळे मला हा उपक्रम खूप आवडला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव साक्षीबाई निमसे, इयत्ता सातवी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मढी. आमच्या गावाचे नाव मढी आहे. आमच्या मॅडमनी या मिशन आरंभच्या पेपरसाठी आमच्याकडून खूप तयारी करून घेतली, स्वाध्याय सोडून घेतले, प्रश्नपत्रिका सोडून घेतली आणि यामुळे मला पुढच्या वर्षी मिशन स्कॉलरशिपचा पेपर सोडायला काहीच अवघड जाणार नाही. त्यामुळे हा मिशन आरंभाचा उपक्रम खूपच छान आहे. त्यामुळे मी सर्व साहेबांचे धन्यवाद करते. धन्यवाद.
माझे नाव सोनाक्षी संजय शिंदे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घाटशिरस. चोवीस जूनपासून आम आमच्या शाळेत मिशन आरंभाचे ता तास घेतले जातात. जिल्हा परिषदेने हे तास घेतल्यामुळे माझ्या ज्ञानात खूप भर पडत आहे. हे ता हे तास आम्ही शाळेत नऊ वाजता येऊन साडेनऊ ते साडेदहापर्यंत असतात. सर्व शिक्षक आम्हाला मार्गदर्शक करतात.
माझे नाव भक्ती आदिनाथ बुधवंत. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शिकते. माझ्या गावाचे नाव शिरापूर आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने जे मिशन आरंभाचा उपक्रम राबवला आहे तो अतिशय खूप चांगला आहे आणि त्यामुळे माझ्या माझ्या शिक्षणात व चांगली वृद्धी वृद्धी झालेली आहे आणि खूप प्रगती होत आहे. आमच्या भविष्यासाठी हा उपक्रम खूप चांगला आहे.
माझे नाव मयुरी एकनाथ कुटे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घाटशिरस. माझ्या गावाचे नाव खरडवाडी. आम्ही रोज सकाळी नऊला इथं येतो आणि साडे दहाला आमचे तास, रोज एक तास आमचा तास स्कॉलरशिपचा होतो. इंग्रजी, बुद्धिमत्ता, गणित, मराठी असे अशा ह्या विषयांचे तास आमच्या शाळेत घेतात व स सध्या पुस्तिका सोडून घेतात. त्या आम्हाला हा पेपर सोडताना खूप सोपा गेला. त्यामुळे मी पुढच्या वर्षी स्कॉलरशिपमध्ये भाग घेईल व मला तो पेपर सोपा जाईल.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.